शरद पवार यांच्या भेटीनंतर अजित पवार देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले होते. भेट घेतली आणि यानंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख माझ्यासोबत आहेत. अ, भैया, पवार साहेबांनी तुमच्यासोबत नेमकी काय चर्चा केली?
साहेबांनी मला सांगितलं की फक्त विश्वास ठेवा, तुम्हाला जे तुम्ही मागण्या केलेल्या आहेत किंवा तुमच्यासोबत जे घडलेलं आहे त्या दुःखात पण आम्ही सहभागी आहेत आणि लवकरच काय ॲक्शन होणार आहे हे तुम्हाला समजेल, पण माझ्यावर विश्वास ठेवा असं त्यांनी सांगितलं.
काही ग्रामस्थांचे आहेत जे काही तुमच्यासोबत अ, एक कुटुंबातले आता प्रमुख आहात, तुमच्यासोबत त्यांनी जी चर्चा केली आहे त्याच्यावर तुम्ही एक अ, कुटुंबातले प्रमुख म्हणून समाधानी आहेत का अजितदादांच्या या?
मी माझं समाधान जे मी मागण्या केल्यात ना त्याच्यावर होणार आहे. माझा एवढा निस्वार्थीपणे आयुष्यभर वीस वर्ष सेवा करणारा भाऊ त्याची हत्या केली ना, माझं समाधान ह्या गोष्टीवर कुठल्या होणार नाही हे मी ऐकून घेतोय, कारण माझ्यावर खूप चांगले संस्कार झालेले आहेत. माझ्या भावानं माझ्या पाठीवर हात ठेवून मला हे शिकवलेलं आहे कसं वागायचं, कसं बोलायचं, आणि त्याच भावनेतून मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे की त्यांनी सांगितलं की फक्त भरोसा ठेवा, एक दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा छडा लागल्याशिवाय राहणार नाही.
कुटुंब प्रमुख म्हणून आता खूप तुमच्यावर देखील मोठी जिम्मेदारी आहे आणि तुमच्या देखील भावना ज्या आहेत ते पोलीस प्रशासनावर चांगल्या अपेक्षा ज्या आहेत ते आता मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. नेमकं काय, कशा पद्धतीमध्ये तपास व्हावा, किती लवकर तपास व्हावा ही अपेक्षा आहे आता अ, प- प्रशासनावर बीडच्या.
ह्यांना ह्या जे आरोपी आहेत ना, हे आरोपी, मुख्य आरोपी, सह आरोपी हे सगळे अगोदर मध्ये टाकावेत, जेरबंद करावेत आणि मग त्यांना पण सोपं जाईल पुढचा तपास करायला. सगळे एकदम पकडून मध्ये टाकले की मग पुढची कारवाई करायला त्यांना पण सोपं जाईल. आणि जेवढ्या लवकरात लवकर, दोन दिवस म्हणलो तर एक दिवसात पकडलं तरी काय प्रॉब्लेम नाही, एक दिवसात पकडा.
आईच्या प्रतिक्रिया बघितल्या तर आई वारंवार मागते, मा मागणी करतेत की आम्हाला संरक्षणाची गरज आहे. तुम्हाला वाटतंय संरक्षणाची गरज आहे कुठं?
ह्याला माझ्या भावाला न्याय दिला, न्याय देताना हा जे अठरा पगड जातीतला समाज आहे ते सगळ्या कुटुंबासोबत आहे, त्याला एक मिनिट पण असं सोडत नाही. म्हणून सध्या जरी आई म्हणली तुम्हाला, म्हणजे प्रसारमाध्यमांना म्हणली असेल किंवा जे कोणी लोकप्रतिनिधी येत आहेत त्यांना बोलली असली तरी सध्या तुम्ही सगळे सोबत आहेत माझ्या. मला गरज आहे ती फक्त न्यायाची, एकमेव मागणी माझी, मला न्याय पाहिजे.
थोरले पवार, शरद पवार देखील अ, भेट घेतली तुमची आणि अजित पवारांनी देखील भेट घेतली. या दोन्हीच्या भेटीनंतर कुणावर सर्वाधिक जास्त समाधानी आहेत?
नाही, समाधानीचा विषय नाही. ते आले, मोठे पवार साहेब आले, शरद पवार साहेब, त्यांनी सांत्वन केलं, ते थांबले, त्यांनी ऐकून घेतलं, त्यांनी सगळ्या गोष्टी बोलल्या मला, समाजाला बोलले, कुटुंबाला बोलले आणि जे माझी भूमिका आहे त्या भूमिकेसोबत शेवटपर्यंत राहण्याची त्यांनी ग्वाही दिली.
वाल्मिक अण्णा कराड जे नाव वारंवार घेतलं जातंय, वाल्मिक अण्णा कराड याच्यामध्ये दोषी असू शकतात का, अशी काही तुमच्यासोबत चर्चा पवारांनी केली?
सी डी आर काढले, सी डी आर काढले सगळे आरोपीचे, सहा तारखेचे, नऊ तारखेचे, परतचे, तर त्याच्यामध्ये सगळे उत्तरं येणार आहेत. आणि आपण पण त्याचीच वाट बघतोय की कोण आरोपी आहे त्याच्यामध्ये. आपण पण तीच मागणी आहे आपली की आरोपीला लवकर पकडा, जे कोणी असतील ते. त्यांच्याकडे गेले असतील सगळे सी डी आर वगैरे, त्यांना कळलं असेल कोण आरोपी आहे काय, त्याच्यामुळे त्यांनी तो त्यांचा भाग आहे, त्यांनी त्याचा तपास लावावा.
तपास यंत्रणेवर सध्या ज्या पद्धतीने तपास चालू आहे त्याच्यावर समाधानी आहेत का? ज्या पद्धतीने प्रशासन
जिल्हाधिकारी कार्यालयाहून एक टीम संध्याकाळी इकडे येते असं मला आता सांगितलं आहे की जे काय आत्तापर्यंत झालं आहे, चालू आहे, उद्या होणार आहे, ते त्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी येत आहेत ते उद्या किंवा आज, काय मला माहीत नाही कधी येणार, येईल निरोप तसा, त्यावर मग मी प्रतिक्रिया देईल.
बाकी आणखीन कोण कोण भेटी देणार असल्याची काही माहिती तुम्ही कुटुंबांना वगैरे दिली? तर नेते मंडळी वगैरे सांत्वनपर भेट वगैरे देणार असं काही
नाही माहिती, पण जे लोक येत आहेत, लोकप्रतिनिधी येत आहेत, त्यांना आम्ही सांगतोय काय झालं. आणि माझी पंचक्रोशी, माझा तालुका, जिल्हा, गाव, कुटुंब सगळं सांगतोय आम्ही काय झालं ते. आणि माणसाची ख्याती होती खूप मोठी, त्याच्यामुळं हे सगळं त्यांना समजतंय, समजून घेतात. आणि जो माणूस आहे ना, माणूस, मी लोकप्रतिनिधी म्हणत नाही, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणत नाही, कोण नाही, जे माणूस आहे ना, ज्या माणसांना जे हे हाल बघितलेत ना झालेले, ते नक्कीच न्यायाच्या भूमिकेत जिकडं काय होईल तिकडं होईल, त्या भूमिकेत उतरायची त्याची भावना असते.
ग्रामस्थांच्या काही भावना जर बघितल्या, आता अजित पवार जातानाच्या धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका, हे जे त्यांच्या भावना आहेत त्या भावनाकडे कसं पाहता?
आम्हाला, आमच्या गावाला, कुटुंबाला जी मग गोष्ट पाहिजे न्यायाची, न्याय मिळाला की ते ठरवतील काय करायचं काय नाही करायचं, कोण दोषी त्यांना काय आरोप करायचे, त्यांच्यावर काय त्यांना कारवाई करायची. आणि त्या भावना आहे, जनभावना, ज्या वीस वर्ष काम करून ज्या माणसाने,
आणखीन एक दुसऱ्या भावना येत आहेत की जे गाव मसाजोग गावामध्ये इतर जे काही नेते मंडळी येणार आहेत आम्ही त्यांना इथून पुढे येऊ देखील देणार नाहीत, अशा देखील भावना ज्या आहेत ते ते बोलून दाखवत आहेत, त्याच्याकडे कसं पाहता?
नाही मी तो विषय ऐकला नाही, मी इथंच थांबलेलो होतो. तर सगळे विचार करून ठरवतील काय करायचं ते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना अजित पवार आणि शरद पवार यांनी भेटीदरम्यान त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का मसाजोगमधून हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, मसाजोग.